गुड मॉर्निंग गाईज, नमस्ते, नमस्कार, शुभ सकाळ, सुप्रभात. कशा आहात? चांगलेच असाल. आणि मी आलेले आहे मॉर्निंग वॉकला. तर तुम्ही पण सकाळी सकाळी दोन पावले चालत जा. धरु नका ही बरे, फुलावर उडती फुलपाखरे. धरु नका ही बरे, फुलावर उडती फुलपाखरे. हात लावता पंख फाटतील, दोरा बांधून पाय तुटतील, घरी कसे मग सांगाया जातील. धरु नका ही बरे, फुलावर उडती फुलपाखरे. धरु नका ही बरे, फुलावर उडती फुलपाखरे. खूप सुंदर रंगीबेरंगी फुलपाखरे इथं सकाळी सकाळी मला पाहायला मिळत आहेत. इथे तर छान ब्लॅक कलरचा आहे. वाव, उडून गेला. तिकडे पांढरा होता, पिवळा होता, परंतु मला वाटते मला पाहूनच ते उडालेले आहेत. छान, पाहून अगदी मन प्रसन्न झालं. पहा कसे उडत आहेत. हा बघा, ब्लॅक, ब्लॅक, ब्लॅक. छान. मंडळी, जसं मराठी भाषेमध्ये फुलपाखरू म्हणतात, तसं हिंदीमध्ये तितली म्हणतात, तर त्याचप्रमाणे आमच्या कातकरी भाषेमध्ये फुलपाखराला, तितलीला भिंगोरटी म्हणतात. तर आज खूप छान छान भिंगोरटे पाहायला मिळाले.